महिलांची फसवणूक करून करोडो रुपयांचा गंडा घालून फरार झालेल्या जयश्री उर्फ राणी जनार्दन देशमुख या महिलेला मुरबाड पोलिसांनी केली अटक. भिशीतील करोडोंचा घोटाळा, फरार महिला अखेर पोलिसांच्या तावडीत. महिलांच्या बचतीवर डोळा ठेवून करोडो रुपये आणि दागिने घेऊन फरार झालेल्या जयश्री उर्फ राणी जनार्दन देशमुख हिला अखेर मुरबाड पोलिसांनी अटक केली आहे. तोंडली नगर येथे राहणाऱ्या महिलेने असंख्य महिलांना भिशीच्या माध्यमातून मोठा आर्थिक गंडा घातला होता. महिलांच्या विश्वासाला तडा. सामान्य महिला भविष्याची तरतूद म्हणून भिशीमध्ये पैसे गुंतवतात. मात्र राणी देशमुख हिने महिलांच्या विश्वासाचा गैरफायदा घेत त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर रोकड आणि मौल्यवान दागिने गोळा करून अचानक फरार होण्याचा प्रकार घडला. गेल्या काही दिवसांपासून महिलांनी तिच्या विरोधात पोलीस ठाण्यात तक्रारी नोंदविल्या होत्या. महिलांमध्ये चिंता, पोलिसांची तगडी कारवाई. 4 दिवसांपासून फरार असलेल्या या महिलेच्या शोधासाठी पोलिसांनी विविध ठिकाणी तपास सुरू केला. अखेर मुरबाड पोलिसांनी बदलापूर आणि वांगणी परिसरातून तिला अटक केली. पुढील तपास सुरू असून आणखी कोणती मालमत्ता किंवा आरोपी यामध्ये सामील आहेत का याचा तपास पोलीस करत आहेत. या घटनेमुळे महिलांमध्ये मोठी चिंता पसरली असून भिशी गटांमध्ये फसवणुकीच्या घटना टाळण्यासाठी अधिक दक्षता घेण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे.